स्वच्छ व सेंद्रिय उत्पादनाचा विश्वास, रोटरी शेतकरी बाजार नाशिककरांची पसंती. रोटरी शेतकरी बाजार नाशिककरांसाठी शुद्धतेचा विश्वास ठरला आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा अनोखा उपक्रम. नाशिकमध्ये रोटरी शेतकरी बाजाराची 7 वर्षाची यशस्वी वाटचाल. नाशिकच्या रोटरी क्लबने सुरू केलेला रोटरी शेतकरी बाजार गेल्या 7 वर्षापासून नाशिककरांच्या हृदयात घर करून आहे. ऑर्गॅनिक सर्टिफिकेट धारक शेतकऱ्यांना एकाच छताखाली आणण्याच्या या उपक्रमामुळे ग्राहकांना दर्जेदार आणि केमिकल रहित उत्पादने उपलब्ध झाली आहेत. सध्या हा बाजार गंगापूर रोडवरील उदोजी महाराज म्युझियम येथे 2 वर्षापासून अखंडपणे सुरू आहे. सकाळी 9 ते 12 या वेळेत हा बाजार भरतो. दर रविवारी भरणाऱ्या या बाजारात सकाळी 7 वाजल्यापासून ग्राहकांच्या रांगा लागतात आणि अवघ्या 2 तासातच सेंद्रिय माल विक्री संपतो. बाजारात सेंद्रिय तृणधान्ये, भाजीपाला, फळे, सेंद्रिय गुळ, लाकडी घाणा तेल, साबण, हळद, अंडी, मशरूम, तृणधान्य, बिस्किट तसेच अनेक आरोग्यवर्धक उत्पादने ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. रोटरी प्रकल्प संचालक हेमराज राजपूत यांच्या कल्पकतेतून सुरू झालेल्या या बाजाराचे व्यवस्थापन माजी अध्यक्ष मनीष चिंधडे, डॉक्टर श्रिया कुलकर्णी, मुग्धा लेले, CA Praful Bardiya, चालू वर्षाचे अध्यक्ष ओम प्रकाश रावत, सचिव शिल्पा पारख, शेतकरी बाजाराचे चेअरमन चेतन पवार व रोटरी सभासद रफिक व्होरा आणि सुधीर वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली होते. या बाजारामुळे शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव तर ग्राहकांना शुद्ध व सेंद्रिय उत्पादने मिळतात. यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही चालना मिळत आहे. यावेळी रोटरीचे पदाधिकारी, शेतकरी आणि ग्राहकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
नमस्कार, आपण उदोजी महाराज म्युझियममध्ये इथे आहोत. रोटरी क्लब आपण आतापर्यंत बातमीपत्र जे घेतलं, ग्राहकांनाही विचारलं आणि स्टॉलमध्ये स्टॉल शेतकऱ्यांनाही विचारलं, तर हे सगळं मोठं जे योगदान आहे, सगळं श्रेय आहे, हे सगळं रोटरी क्लबचे नाशिकचे जे काही कामकाज बघणारे जे संचालक आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडंसं 2 मिनटं चर्चा करूया. सर, काय सांगाल, हा जो उपक्रम आहे याच्यासाठी फार मोठी जागा तुम्ही उपलब्ध करून दिली, तुम्हाला काय वाटलं याच्याबद्दल?
ह्या उपक्रमाला ही जी जागा उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यासाठी मविप्रचे ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांचा खूप मोठा सहभाग आहे आणि त्यांचे मानावे तितके ऋण कमीच आहेत, धन्यवाद मानले पाहिजेत. आणि हा उपक्रम गेल्या 7-8 वर्षांपासून चालू आहे. वेगवेगळ्या जागांमध्ये हा शिफ्ट होत गेला, पण आता ही जागा मागच्या वर्षी आम्हाला त्यांनी दिल्यामुळे ही खूप ऐसपैस आणि व्यवस्थित ठिकाणी आम्हाला हा उपक्रम मांडता येतो. त्याच्यामध्ये बेसिकली एक शेतकऱ्यांचा गट आहे, 50-60 शेतकऱ्यांचा गट आहे. यांच्या माध्यमातून आपण रसायनमुक्त भाजीपाला आणि फळे आणि त्याच्यापासून केलेली उत्पादने म्हणजे डाळी आणि तेलं हे सगळे उत्पादन आपण इथे ग्राहकांची डायरेक्टली विकण्यासाठी आणतो. त्याच्यामध्ये मधला कुठलाही दलाल किंवा मधला कुठलाही एक एखादा एजंट किंवा असा काहीही प्रकार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोटरीसाठी हा उपक्रम ना नफा ना तोटा या तत्वावरती आम्ही चालवतो. म्हणजे रोटरीसाठी याच्यातनं कुठल्याही स्वरूपाचं उत्पन्न नाही, पण शेतकऱ्यांसाठी हा उपक्रम अतिशय चांगला आहे. आणि ह्याचा आम्ही अजून नाशिकमध्ये 2-3 ठिकाणी असा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे.
नक्कीच सर. आता बघायला मिळालं स्टॉल्सच्या, म्हणजे स्टॉल ज्यांनी ज्यांनी लावले शेतकऱ्यांनी, आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांनी एक फार मोठी गोष्ट सांगितली सर. त्यामध्ये जी उत्पादन आहे ते बाजारभाव जो चालू आहे, आल्याचा भाव असेल, लिंबूचा भाव असेल किंवा अनेक गोष्टींचा असा पालेभाज्यांचा जो भाव दर आहे, हा कॅरेटचा दर हा वेगळा आहे, म्हणजे बाहेर मोठ्या प्रमाणात त्याचा रेट आहे आणि इथे हा रेट कंट्रोलिंग करून अल्प दरामध्ये उपलब्ध करून दिला, याबद्दल काय सांगा?
याच्यामध्ये आम्ही एक तत्व असं ठेवलं होतं की सुरुवातीला सगळ्या भाज्या किंवा सगळे कांदा, लसूण, टोमॅटो यांचे भाव वर्षभर बाजारामध्ये वाटेल तसे खालीवर होत राहतात. पण आम्ही यांना असं सांगितलं होतं की तुम्ही हा जो माल आहे हा एका फिक्स्ड दराने आम्हाला उपलब्ध करून द्या. तर गेल्या बऱ्याच वर्षांपर्यंत तो 30 रुपये किलो या दराने उपलब्ध, म्हणजे बाजारामध्ये जरी कांदा लसणाचा दर 150 रुपये झाला तरी आमच्याकडे तो 30 रुपये किलोनेच मिळायचा. आता गेल्या मला वाटतं वर्षाभर 2 वर्षामध्ये त्यांना तो दर वाढवून 40 रुपये का 50 रुपये असा करून दिलेला आहे.
40 रुपये केलं.
पण हा दर वर्षभर आम्ही त्यांना फिक्स देतो. जेव्हा बाजारभाव 10 रुपये होतो तेव्हाही त्यांना आम्ही 30 रुपये देतो, जेव्हा 150 रुपये होतो तेव्हाही त्यांना 30-40 रुपये बाजारभावाप्रमाणे याच्याप्रमाणे दर मिळतो. यांनी काय होतं की ग्राहकांचा एक विश्वास संपादन करण्यासाठी ही बाब फार महत्त्वाची आमच्यासाठी ठरलेली आहे. आणि आता आमच्याकडे फोन येतात की आम्हाला टेबल द्या, आणि आडगाव आणि द्वारकेपासून इथे ग्राहक आमच्याकडे येतात आणि दर रविवारी आठवड्याभराची भाजीपाला आणि फळे घेऊन त्यांच्या ह्याच्यासाठी जातात.
हा सगळा नैसर्गिक कालचक्राचा जो उपक्रम आहे हा पूर्ण कंप्लीट व्हायला हवा, ही सायकल कंप्लीट व्हायला हवी, असं तुमच्या बोलण्यातनं आम्हाला जाणवत आहे. रफी काका, ज्या पद्धतीचं जे मधमाक्षिका त्याबद्दल बोललात तुम्ही आणि गांडूळ वगैरे बोललात, आता याबद्दल ऑर्गेनिक शेतीमध्ये गायीबद्दल बोललात, तर याच्याबद्दल तुम्ही एक्झॅक्टली कशी ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो आता? कारण शेतकऱ्यांचे मत असं आहे की याच्यामध्ये जे उत्पादन होत आहे ते उत्पादनामध्ये मला लॉस होतो, कीड लागते, केमिकल वापरावंच लागतात, याबद्दल काय सांगा?
हे बघा, या आम्ही आहे ना त्यांना 10 प्रकारचे झाडं लावायला लागतो, तर ज्याच्याने इन्सेक्ट कंट्रोल होतं.
बर बर
कीड कीड कंट्रोल करायला पाहिजे ना, तर ते अमुक झाडचं रस आहे ते आम्ही स्प्रे करतो.
बर बर.
आम्ही त्याला 10 झाडाचा अर्क मारतो आणि वेगळं वेगळं काय गोमूत्र ते सडवतो पण फर्टिलायझरसाठी. आणि ते फर्टिलायझर मिळायला पाहिजे ना. आम्ही जे तुम्ही मी सांगितलं की फर्टिलायझर नाही वापरू, पण त्याच्यासाठी काहीतरी द्यायला पाहिजे. मग पहिले ते आम्ही ते शेणखतपासून आणि वेस्ट मॅटरपासून खत तयार करतो आणि ते स्लरी ते झाडांना देतो.
वा.
आणि लक्षात आलं how we do it. आणि नुसतं सांगणं सोपं आहे, पण how to do it ते आम्ही ट्रेनिंग देतो त्यांना, आम्ही स्वतः पण करतो आणि हे सर्व गोष्टी करतो.
रफिक काकांची अशी मेहनत तो आपण बघू शकतो की नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जाऊन शेतावर जाऊन सर्व
सर नमस्कार. किती दिवसापासून आपण इथे येतात?
मी साधारण 6 महिन्यापासून येतोय.
6 महिन्यापासून. आणि तुम्ही आता जे काही उत्पादनं इथनं घेतात त्याचं कारण काय, का इतर ठिकाणी तुम्ही उत्पादनं घेत नाही?
इथे तर म्हणजे हा ऑर्गॅनिक बाजार आहे. हे ऐकून आणि मी इथे आलो आणि जेव्हापासून इथे उत्पादन वापरतोय तर मला जाणवतं आहे, खरोखर आहे, म्हणजे तथ्य आहे या गोष्टीत.
म्हणजे हा इथे मिळणारा रोटरी क्लबने जे संघटित केलेले शेतकरी जे आहेत, हे संघटित केलेले शेतकऱ्यांचा हा जो माल आहे, शेतकरी संघाचा जो माल आहे हा खरोखर ऑर्गॅनिक आहे?
नाही, आता माझ्याकडे तर अशी काही यंत्रणा नाही आहे की मी तपासून बघू शकतो, परंतु चवीतला फरक, त्याच्या शिजण्याची वेळ वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत याच्यावरून जनरल आपल्याला एक अंदाज लावता येतो की आपण जे मार्केटमधनं घेतो त्याच्यापेक्षा हे निश्चितच वेगळं आहे, ऑर्गॅनिक आहे, ऑथेंटिक वाटतं आणि आम्ही घेतो.
नमस्कार, मी सदुभाऊ शेळके. हा जो पूर्ण माल आहे, भाजीपाला असेल, फळं असेल, ही ग्रोसरी असेल, हा वेदांत गुळ असेल, तर हा पूर्णच्या पूर्ण सेंद्रिय आहे. नुसतं सेंद्रिय म्हणून चालत नाही, तो आमच्याकडे सर्टिफाईड आहे. त्याचे पूर्ण मालाचे सर्टिफिकेट आमच्याबरोबर आहे. आणि हा माल म्हणजे हा सगळा आमची सगळी शेतं ही 2000 सालापासून सर्टिफाईड आहे. नुसतंच म्हणून सर्टिफाईड चालत नाही. या गुळावर बघा, आम्ही त्याच्यावर ऑर्गॅनिक सर्टिफाईड हे सुद्धा लिहिलेलं आहे की नुसतंच ऑर्गॅनिक सर्टिफाईड म्हणून आहे. आणि आमच्याजवळ प्रत्येक प्रॉडक्टचं याचे सर्टिफिकेट आहे किंवा प्रत्येक शेतकऱ्याचं सर्टिफिकेट आहे. आणि हा सगळा माल सर्टिफाईड म्हणून आम्ही इथं विकतो. याची लॅब रिपोर्टही आम्ही करतो. आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये आम्ही 2 मार्केट चालवतो, बोरिवली आणि बांद्रा. मुंबईला 18 वर्ष झाले आणि नाशिकला हे 7वं वर्ष चालू आहे. आणि हा मालामध्ये आता तुम्ही इथं आल्यानंतर कस्टमर किती बघितले, तर हा माल आम्ही 7 वर्षापासून विकतोय. कुठल्याही कस्टमरची तक्रार नाही आहे. आणि माल म्हणजे आम्हाला पुरत नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आमच्या वर्षाचे रेट एक फायनल आहे. म्हणजे कांदा, बटाटा, टॅमॅटो आमच्याकडे वर्षभर फक्त 40 रुपये किलो आहे आणि ज्यावेळेस 200 रुपये झाले तरी आम्ही 40 रुपये किलोनेच विकतो. आज लसणाचं मार्केट 500 रुपये आहे, आमचा लसूण इथं 150 रुपये किलो आहे. म्हणजे अशा पद्धती
काय सांगताय सर, म्हणजे हा एक प्रकारे बाजारभाव जो आहे इथे सुद्धा बाजारभाव कमी करून यांनी फिक्स बाजारभाव केलेला आहे. हे खरोखर फार मोठं योगदान आहे. आणि हे मग परवडतं कसं? आता 500 रुपये जो कॅरेट बाहेर चालू आहे आणि हे शेतकऱ्याला उत्पादन घेण्यासाठी किंवा सेल करण्यासाठी परवडतं कसं?
हे कसं आहे की ज्यावेळेस कांदा 5 रुपये किलो होतो किंवा 10 रुपये किलो होतो त्यावेळेसही कस्टमर आम्हाला 40 रुपये देतात. आणि ज्यावेळेस 100 रुपये होत असेल, जर आम्हाला कस्टमर 10 रुपये किलोचा कांद्याचे 40 रुपये देत असेल तर आम्ही आमची नैतिकता म्हणून 100 जरी झाला तरी कस्टमरला 40 दिला पाहिजे. आणि आमचं हे जे इथं येणारे कस्टमर या आमचं कुटुंब तयार झालं आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही जे काही करतोय, आमचं हा जो शेतकरी आहे, आम्ही प्रत्येक जिल्ह्यातले शेतकरी, एका तालुक्यातले, एका गावातले नाही. म्हणजे आम्ही जे ट्रायबलमधले शेतकरी आहे, इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, पेठ असेल, सुरगाणा असेल, त्या शेतकऱ्यांना आम्ही आमच्याबरोबर त्यांच्याही मालाची बाजारपेठ उपलब्ध करून गेले. आज आमच्याकडे सुरगाण्यामधून स्ट्रॉबेरी येते, इगतपुरी पेठमधून तांदूळ वरई येते. आणि आमची अजून एक खासियत आहे की जे काही पैसे येतील, म्हणजे जो माल इथं विकला जाईल आणि विकून जो काय आमचा खर्च होईल, इथलं भाडं असेल, गाडीचं भाडं असेल, इथलं काय टेबलचं, हे सगळे वजा जातात, पूर्ण पैसे शेतकऱ्याला जातात. इथे मध्यस्थी दलाल कोणीच नाही आणि स्वतः शेतकरी येऊन त्यांचा माल म्हणजे एकत्र येऊन माल विकतो.
हा, म्हणजे आपण असं म्हणू शकतो शेताचा माल हा डायरेक्ट एका छताखाली इथे कस्टमर पर्यंत पोहोचतो आहे आणि त्याच्यामुळेच हा जो दर तफावत जी बघायला मिळते, ऑर्गेनिक पालेभाज्या घेऊन सुद्धा आपल्याला दर तफावत इथे बघायला मिळते की अल्प दरामध्ये हे शेतकऱ्यांना उपलब्ध हे स्थान.